ज्योतिष क्षेत्रात कार्यरत असलेल्या शिरोळ तालुक्यातील संस्थानकालीन कुरुंदवाड शहरातील नामांकित ज्योतिषी बापूसो ढालाईत यांचं नाव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह मुंबई, पुणे यासह कर्नाटक राज्यातून अनेक लोक कुरुंदवाड येथील बापूसो ढालाईत यांच्याकडे समस्या सोडवण्यासाठी येत असतात. गेल्या पंचावन्न वर्षापासून ढालाईत यांचं कार्य अखंडितपणे सुरू आहे. दरम्यान बापूसो ढालाईत यांच्या ज्योतिष व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन इचलकरंजी येथील आधार बहुउद्देशीय संस्थेनं कुरुंदवाडचे प्रसिद्ध ज्योतिषी बापूसो ढालाईत यांची यांना सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कार्यगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील सन्मित्र चौक येथे वास्तव्यास असणारे बापूसो ढालाईत यांच्याकडे महाराष्ट्र, कर्नाटकमधील सर्वसामान्यांसह अनेक मातब्बर लोक रांगा लावतात. ढालाईत यांनी सामाजिक स्तरावर अनेक गरजू लोकांना मदत केली आहे आणि लोकांची अनेक कामं मार्गी लावली आहेत. बापूसो ढालाईत हे परिसरात मामा या नावानं परिचित आहेत. त्यांच्या प्रेमळ आणि मनमिळाऊ स्वभाव म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या या स्वभावामुळं हजारो नागरिक त्यांच्या कार्याची प्रशंसा करतायत. ढालाईत मामांनी सामाजिक कार्यासाठी दिलेलं योगदान हे समाजासाठी प्रेरणादायी आहे. या पुरस्काराबद्दल बोलताना ढालाईत मामा म्हणाले, हा पुरस्कार माझ्यासाठी खूप मोठा सन्मान आहे. मी नेहमीच समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि यापुढेही करत राहीन. ढालाईत मामांना पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. अनेक सामाजिक संस्था आणि नागरिकांनी त्यांच्या या कार्याचं कौतुक केलं आहे. ढालाईत मामांना भावी कार्यासाठी हजारो नागरिकांनी शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.